Preview.
Bhandara जिल्ह्यात तुमसर येथील नगरपरिषद नेहरू विद्यालय येथे डिजिटल क्लासरूमचे नुकतेच काही दिवसापूर्वी उद्घाटन करण्यात आले. विद्यालयाचे प्राचार्य मोहन शेंडे यांनी अथक परिश्रम करून या क्लासरूमची शासनापर्यंत परवानगी मिळविली व स्वतः परिश्रम करून या क्लासरूमची रचना केली. अत्यंत सुशोभित असलेली ही क्लासरूम वर्ग पाचवीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याकरिता खूप छान सोय झाली आहे. सदर डिजिटल क्लासरूम ही शहरातील व परिसरातील शाळेंपैकी एकमेव असून या क्लासरूमला बनविण्यात शाळेतील शिक्षकांचे सुद्धा मोलाचे योगदान असल्याचे प्राचार्य मोहन शेंडे यांनी सांगितले. या डिजिटल क्लासरूमला बघितले असता या शाळेत प्रवेश घेऊन विद्यार्थ्यांना डिजिटल क्लासरूममध्ये शिक्षण घेऊन उच्च शिक्षण घेण्यासाठी निश्चितच मोलाची मदत होईल असे दिसून येत आहे. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
नमस्कार, मी मीनाक्षी बोरकर, सहाय्यक शिक्षिका, नगर पी एम श्री नगरपरिषद नेहरू विद्यालय तुमसर. ही आमची डिजिटल रूम आहे आणि या डिजिटल रूममध्ये आम्ही विविध प्रकारचे विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण या डिजिटल रूममधून आम्ही देत असतो. याच्यातनं मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान, गणित असे अनेक विषय आम्ही अतिशय व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांना समजेल आनंददायी पद्धतीने या ठिकाणी आम्ही घेत असतो.
मॅडम, कोणत्या कोणत्या वर्गासाठी डिजिटल क्लास लागते?
डि हे जे वर्ग म्हणजे डिजिटल क्लासेस आहेत, वर्ग पाच ते बाराव्या वर्गापर्यंत सगळेच आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.